नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. शेळी मेंढी गटाकरिता मिळणार 75% अनुदान. होय मित्रांनो, शेळी आणि मेंढी गटाकरिता मिळणार 75% अनुदान. पटकन करा अर्ज व घ्या लाभ. मित्रांनो, शेती व शेतीशी संबंधित जोडधंद्याचा विकास व्हावा व या माध्यमातून शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र आणि राज्य सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात आर्थिक मदत करण्यात येते किंवा स्वस्त व्याजदरामध्ये कर्ज पुरवठा करण्यात येतो, जेणेकरून शेतकऱ्यांना शेतीमध्ये किंवा शेतीशी संबंधित असलेल्या जोडधंद्यामध्ये आवश्यक पायाभूत सोयी सुविधांची उभारणी करता येईल, हा त्यामागचा उद्देश आहे. मित्रांनो, याच अनुषंगाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या माध्यमातून शेळीपालन व मेंढीपालनकरिता अनेक योजना राबविण्यात येतात व त्यापैकी राजेश यशवंत होळकर महामेष योजना ही एक महत्त्वाची योजना असून या माध्यमातून शेतकऱ्यांना शेळी व मेंढी गटाकरिता 75% अनुदान देण्यात येते. शेळी मेंढी गटाकरिता मिळणार 75% अनुदान. मित्रांनो, शेळी आणि मेंढी पालनासाठी राज्य शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या वतीने राजे यशवंतराव होळकर महामेष योजना राबविली जाते. यात 75% अनुदान दिले जाणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर जागा खरेदी तसेच मेंढ्यासाठी चराई अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या वतीने शेळी मेंढी पालनासाठी विविध योजना राबविण्यात येतात. त्यापैकीच राजेश यशवंतराव होळकर महामेष योजनेअंतर्गत स्थायी व स्थलांतरित पद्धतीने मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधांसह 20 मेंढ्या व 1 मेंढा अशा मेंढी गटाचे वाटप 75% अनुदानावर केले जाणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मेंढी गट वाटप योजनेचे लाभार्थी नसलेल्या परंतु स्वतःच्या मेंढ्या आहेत अशा लाभार्थ्यांना देखील योजनेतील घटकांचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, सुधारित प्रजातीच्या नर मेंढ्याचे 75% अनुदानावर वाटप, मेंढी पालनाच्या पायाभूत सोयी सुविधांसाठी 75% अनुदान, चाऱ्याचा मुरघास बनवण्यासाठी 50% अनुदान, पशुखाद्य कारखाना बनवण्यासाठी ही 50% अनुदान, संतुलित आहार उपलब्ध करून मिळते. मित्रांनो, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना काय आहे? राज्यामध्ये अर्धबंदिस्त व बंदिस्त मेंढी पालन व्यवसायाला चालना देणे, मेंढी पालनाच्या पारंपरिक व्यवसायातून रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, स्थायी तसेच स्थलांतरितांना मेंढी पालन या व्यवसायापासून शाश्वत उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणे, भटक्या जमाती व धनगर समाज बांधवांच्या जीवनमान उंचावून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना आहे. यासाठी कोणते कागदपत्रे आवश्यक असणार आहे?
मित्रांनो, Aadhaar card, ration card, bank passbook, जातीचा दाखला, अर्जदार दिव्यांग असल्यास दिव्यांग प्रमाणपत्र, मेंढी पालन पद्धती व मेंढ्यांच्या संख्येबाबत पशुवैद्यकीय दवाखान्याचे पशुधन विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र, बंदपत्र स्वरूपातील अपत्य स्वयंघोषणापत्र आदी कागदपत्रे लागणार आहे. कोणाला मिळेल 75% अनुदान? तर मित्रांनो, भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीसाठी ही योजना आहे. 18 ते 60 वयोगटातील इच्छुक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. मित्रांनो, जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा व पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या योजनेचा जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करून लाभ घ्यावा असे आवाहन पशुसंवर्धन विभागाने केले आहे. तर मित्रांनो, हे होते राजे यशवंतराव होळकर महाशेष योजनाबद्दलचे एक अतिशय असे महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शासनाच्या नवनवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.